पंढरपूर शहर व तालुक्यात गेली अनेक वर्ष अविरतपणे वैद्यकीय सेवा बजावून, लोकांचे प्राण वाचवून, हजारो लोकांना जीवनदान देऊन त्यांचे कुटुंब आनंदी आणि सुखी राहावे यासाठी अविरतपणे काम करणाऱ्या माणसातील देव माणूस असलेल्या पंढरपूर येथील सर्व डॉक्टर्स बंधूंचा गौरव व सन्मान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी व्यासपीठावर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे chairman Abhijit Patil, I M A अध्यक्ष डॉक्टर शीतल शहा, निमा अध्यक्ष डॉक्टर अमरसिंह जमदाडे, डेंटल असोसिएशन अध्यक्षा डॉक्टर सौ रुचा खुपसंगीकर, होमिओपॅथी असोसिए होमिओपॅथी असोसिएशन अध्यक्षा डॉक्टर सौ जयश्री शिनगारे, पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर महेश सुडके, तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोधले उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर्स बंधूंशी संवाद साधताना मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी सुरुवातीला सर्व डॉक्टर्स बंधूंचे आभार मानले. आपला परिचय करून देताना शालेय जीवनापासून आत्तापर्यंतच्या राजकीय प्रवासाला उजाळा देत मनु मनसेच्या वतीने पंढरपूर शहरात केलेल्या सामाजिक कार्याची माहिती दिली. यानंतर पंढरपूर येथील सर्व डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करत असणाऱ्या सर्व डॉक्टर्स मंडळींचा भगवी शाल, फेटा बांधून, पुष्पा पुष्पहार घालून व मनसे गौरवचिन्ह देऊन मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या हस्ते सन्मान करून मनसे गौरव सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि डॉक्टर संघटनेच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथील लिंक रोडवरील हॉटेल चतुर्थी हॉल येथे करण्यात ये करण्यात आले होते. यावेळी मनसे जिल्हा अध्यक्ष प्रशांत गिड्डे, संतोष कवडे, गणेश पिंपळनेरकर, अनिल बागल, ॲडव्होकेट संदीप रण ॲडव्होकेट संदीप रणनवरे, ॲडव्होकेट पराग जहागीरदार, उद्योजक सुहास शिर्के, आदित्य फत्तेपूरकर, अनिल सप्ताळ, शशिकांत पाटील यांच्यासह सर्व डॉक्टर्स संघटनांचे पदाधिकारी आणि डॉक्टर्स बंधू उपस्थित होते.